मित्रांनो, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट जागा झालो, म्हणजे झोप बीप धावून लवकरच उठल्या, पण मी काही शूटच नव्हतं केला, घरातच बसून राहिलो आणि उठलो मी मला वाटतं अकरा वाजता किती उठल्या मी. आणि आता आल्या इथं प्लॉटवर जरा एक फेरी मारायला. सो तुम्हा सर्वांना आता नंतर भेटतात मी. आता आले आता इथं जरा थोडा व्हिडिओ शूट करता आणि नंतर वेळ करता बोला. चला परत बघा, शोईब भाई येतं, दादा येतं, अक्षय येतं, आपला करसन भाई, दिद्या पण आपली इथं ऑफिसला येतं, निल्या भाई येतात आणि हे भाई लोक येतात. हे बघा, ह्यो आपला प्लॉट अख्खा एवढा मोठा अख्खा प्लॉट आहे. हे बघा, ह्यो एवढा मोठा अख्खा प्लॉट आहे आपला. अरे तो, तो दिसलाच ना, कुठे तो? अरे नितीन आले काय? दोन दिवस सुट्टी होती होतं. चला आता भेटू नंतर थोड्या नंतर. आता जस्ट निघल्या, घरी चाललो जेवायला. आता वाजला अडीच, तिथून निघलो, बसलो जरा वेळ तिथे. पाण्याने पण निघलो तिथून साईडवरनं ना लगेच पाण्याने सुरुवात. आता जातो, जेवतो आणि मस्त झोपतो. मग संध्याकाळी आपण जाऊ रिक्षावरती आपल्या. घरी आलो तरी पाणी काय कमी होणार बघा, इच्छित तरी. मगाशी येता जाता येता जाता होता म्हणून तो हे करत होता. जस्ट पोहोचल्या घरा आता. इकडे बघा पाणी चालूच आहे, लाईट आली, मशीन चालू झाले म्हणजे लाईट आली आता. चला चाललो जेवायला मस्त की, हात वगैरे धुवून झाले आपले, चाललो जेवायला. चला काय बनवले आज जेवायला. अरे वा वा, इकडे बघा किती मस्त जवल्याचा रस्सा आणि सुकट. मला अशी फ्राय केलेली आवडते, कडक केलेली, मस्त लय भारी, एकदम कडक बनवले. मग मना आणलं का आपल्याला
काय कुठं आहे?
आंबा वगैरे नाही का? ठीक आहे, चला आता जेवता मस्त घेऊन झोपू. वाजला अडीच आता, जेवण तर झालं आपला, तर जाऊ झोपायला. आत्ताच निघलोय, वाजले मला वाटतं साडेपाच झाले असतील. चाललोय गाडीवरती आता. इथं कपडा पडले कसं, गॅस भरायला आज गेलोत ना, कारण कालचीच गॅस होती आपली बाकी, त्याच गॅसमध्ये आपण आता आपला कार्यक्रम करून टाकू. गाडी मस्त की उठलो आणि पहिला गाडीच होती, लाईट होती तर एवढी घाण झालती ना गाडी, एकदम डेंजर, म्हणूनच गाडीत बसवायला होत नव्हता. मग आता धुवून टाकले गाडी. सो चला आता निघू मस्तपैकी आपल्या गाडीवरती आपण.
हे बघा जस्ट नाक्यावर आता गाडी लावले नंबरला मस्त पैकी गाडी धुवून टाकाटाक आणली आपली मिनी, मस्त एकदम. जाम घाण झाली ती गाडी, तरी वापस लगेच घाण झाली बघा थोडीशी. हे बघा मी आता आलोय उलव्याला चाललोय. एक भाडा भेटले मला उलव्याचा, सो तो भाडा सोडायला आलो. आता मी आता आहे न वाशी नाही आपला मला वाटतं बेलापूरमध्ये आहे आता मी. बघा हा उलव्याचा ब्रिज, उलवा सिटीमध्ये चाललो मी आता. हा बघा हा नवीन स्टेशन झाले बामण डोंगरी. हे बघा बामण डोंगरी स्टेशन हा नवीन झालेला आहे, बामण डोंगरी स्टेशन. आपण आलो आता उलव्यामध्ये मावशीच्या. आता इकडे आमची मावशी राहते ना आईची, तर मग आपण चालल्या मावशीचे घरा. तिला फोन केलेला तर मावशी मी येतोय म्हणून तिथे, तर ती बोलली ठीक आहे ये बोलतं. मग आता त्यासाठी आपण चाललोय. चला भेटू आता मावशीच्या घरी गेल्यावर, मावशी पण दाखवतो तुम्हाला. बसलो आपण इथे आता मावशीच्याकडे, आता आपल्याला घेऊन चाललोय त्यांच्याकडे. सो तुम्हाला आता मी दाखवतो, चला मावशीचा घर बी दाखवतो. हे मामा आहेत ते आणि मावशी येईल आता. मावशी आतमध्ये वाटतं असं वाटतं मला. मी दाखवतो, मी तुम्हाला बोललो ना की मी मावशीकडे चालल्या. ही बघा ही आमची आईची मावशी. मावशीचं घर यो उलव्याला आहे. मावशी तो उलव्याला राहते. आम्ही कधी मग पहिला यायचो, पण आता काय एवढ्या वर्ष झाली ती इकडं पहिला तरघरला राहत होती. आता तरघरवरून मावशी इथं आता काय आहे हो उलवाच आहे का, उलवा नोडमध्ये आली राहायला इकडे सेक्टर एकवीसमध्ये.
उलवा नोड.
पहिला तिकडं ब्रिज ब्रिजच्या बाजूलाच राहत होती.
तरघर.
तळघर त्या गावाचं नाव होतं तेव्हा. तर त्या विमानतळामध्ये नवी मुंबईच्या ते गावावर त्यांची उठली, त्याच्यामुळे त्यांनी इकडे घर बांधले. आता आता निघलो मावशीच्या कडनं. मी मावशीला भेटलो भेटलो बघितली मावशी मी पण. आता ही मावशी आमच्या आईची मावशी आहे आणि राहते इकडं. पहिलं इकडे तरघरला राहायची लोक. तरघरला त्यांच्या एअरपोर्टमध्ये घरं उठली, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या जागेत तिकडं उलव्या फेस वन मध्ये नोएडामध्ये उलवा नोएडा नोएडामध्ये त्यांनी त्यांचं घर बांधलं. तो बघा सीलिंग दिसला का, Sea Link road, Atal Setu, sorry Sea Link होतो अटल सेतू, तो समोरचा रस्ता दिसतोय तो. आणि आपण चाललो आता आपल्या घरच्या रस्त्याला. मॅप वगैरे लावले आपण मस्तपैकी. चला दाखवतो आता आपल्या घरी पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. रस्त्यात आपला गॅस भरायला लागला, गॅस पण कमी आहे, मग जाता जाता आपण गॅस पण फुल भरून घेऊ आणि घरी जाऊ आता. तर सकाळच्या इकडे यायची झंझट नाही आपल्याला. नेरूळ जवळ पोहोचल्या, नेरूळ वाशी, नेरूळ गावाच्या इकडे बाहेरच आहे. आता आपण चाललोय डायरेक्ट वरतूनच तुर्भे नाक्याला. तुर्भे नाक्यावरनं मग आपण सरळ सरळ डायरेक्ट तो रोज रस्ता पकडूया बेलापूर, ठाणा बेलापूर रोड हा. आणि मग डायरेक्ट तिकडनं माप्याचा ब्रिज आला, सर्कल आला, तर मग तिकडनं राईट मारून घेऊ हे करू.
चला तोपर्यंत आपल्या सोबतच राहा. मी दाखवतो आता कुठं कुठं घेऊन तुम्हाला मी. हॅलो, आणि इकडं हॅलो ना डायरेक्ट पाण्याने सुरुवातच केली एकदम तुर्भ्याला आल्याने इथं. अ, ठाणा ऐरोली रोड आहे, इथून ऐरोली सरळ दाखवतो आणि ठाणा सरळ दाखवतो. मस्तपैकी चालले आपण. पाण्याने सुरुवातच केली बघा. आलोय आता तुर्भ्यापर्यंत आलोय मी. आता ईशान जाऊ घरा. अरे पाणी नसेल ना इथं, तिकडे पाणी नव्हता पडत, आणि इथं आलो ना पाण्याने सुरुवात. हे बघा किती पाऊस आला बघा इथं, किती जोरदार पाऊस आले बघा इथं आता. हा काय करणार सांगा या पाण्याला, आवरा जोरात पाणी आले ना ह्यो इथं. इकडे बघा पाणी बघा किती जोरदार आले. पण आता काय, चला बोला आस्ते आस्ते जाऊया. आणि पाणी आले जोरात. चला आता काय घरीच जायचं आपल्याला, आता आपला काम झालंय. गॅस पंपावर इकडे बघा गॅस सी एन जी भरतो आपण आपल्या गाडीत आता. मस्त आहे की गॅस भरून टाकू आपण. आता जस्ट घरा पोचले मी. आता वाजल्या ना अकराला दहा कमी आले आता. चला आता जाऊ जेवू मस्त की आणि झोपू. मग भेटतो आता जेवल्यावर. जेवण वगैरे झालंय ना, आता वाजल्या सव्वा अकरा. तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला <clears throat> इकडे बघा माई अजून जागी आहे, रिद्धी इकडे अजून रिद्धी पण जागी, रिद्धी मोबाईल बघते. चला आता आपण भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. टाटा बाय करते ना, बाय.